प्रवेश जरी झालेला असला तरी सगळ्यात महत्वाची बाजू म्हणजे समोर जी मंडळी उभा आहे ते आतापर्यंत या मतदारसंघामध्ये बहु पंचायत समिती गण अलीकडला बहु या मतदारसंघामध्ये पंचायत समिती गण हा आमच्या विधानसभा मतदारसंघात येतो आणि एक पंचायत समिती गण पंढरपूरमध्ये येतो. त्याच्यामुळं ही वाडी कुरवली हे गाव आमचं शेवट मतदारसंघात आणि या ठिकाणी जे जे काय आमच्या विठ्ठलराव शिंदे कारखान्याच्या माध्यमातून सभासद आहेत, जे सगळी मंडळी या बेचाळीस गावामध्ये शिंदे कुटुंबियांशी जोडलेली आहे, त्या सर्वांनाच माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण भारतीय जनता पार्टीच्या या बेचाळीस गावामध्ये सर्वच्या सर्व उमेदवाराला आपण सहकार्य करणं गरजेचं आहे. आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांचा जो विकासाचा आलेख आहे तो आपण रोज पाहतोय. ह्या वर्षी सुद्धा आपल्याला अतिवृष्टीमध्ये सर्व शेतकऱ्यांना शासनाने मदत केली. सर्व माझ्या माता भगिनींना लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सरकारची मदत चालू. ह्या वर्षी पहिल्यांदाच सरकारने पेरणीसाठी पैसे दिले आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार हे सरकार आहे. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ सुद्धा सर्वच आपल्या मतदारसंघातली विकासाच्या कामामध्ये आणि या जिल्ह्याच्या विकासाच्या बाबतीमध्ये अतिशय धडाडीचं काम त्यांचं चाललेलं आहे. आणि आपल्या भागाचा आपण गेले एक दीड वर्षामध्ये जर पाहिलं तर काय विकास झालाय का नाही हा तुम्हाला सांगायची गरज नाही. अनेकांना भूलथापा मारून वेगवेगळ्या पद्धतीनं फसवलं, परंतु आज पुढची फसवणूक जर होऊन द्यायची नसेल तर आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हावरचे जेवढे उमेदवार आहेत तेवढ्यांना आपण निवडून दिलं तर निश्चितपणाने पुढच्या कालावधीमध्ये आपला जो विकास थांबलेला आहे तो विकासाला गती जर द्यायची असेल तर आपण सर्वांनी येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवार निवडून द्यावे एवढीच या निमित्ताने सर्वांना विनंती करतो. या कार्यक्रमासाठी बोलवल्याबद्दल संयोजकाचे मी मनापासून आभार मानतो. आणि एकदा सगळ्यांनी घोषणा दिल्यानंतर थोडं माझ्या मागं सगळ्यांनी रिपीट करावं. भारत माता की वंदे, भारत माता की वंदे.
धन्यवाद. यानंतरची विनंती सन्माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या आपल्या वाडी कुरोलीमध्ये आमचे सहकारी मित्र समाधानदादा काळे आणि सर्व चंद्रभागा परिवार त्यांचा तर.